नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. मित्रांनो, आपण नवीन असाल आणि अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळेल. त्याचबरोबर यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्रथम सत्र परीक्षेची प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व वर्गांच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने उत्तरासहित सोडवलेल्या मिळतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते मला कमेंट करून नक्की सांगा. इयत्ता सातवी इंग्लिश संकलित मूल्यमापन 1 प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला, एकूण 50 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाईल. प्रश्न पहिला, राईट रॅमिंग वर्ड. 4 गुणांसाठी रॅमिंग वर्ड लिहायचे त्या ठिकाणी. बघा, 4 शब्द दिलेले आहेत, फेअर्स, शेअर, मून, वाईड. त्यानंतर ब भाग, happy study, laugh state, false house, glass large या पद्धतीने कोणतेही शब्द लिहा 5. C, write 8 parts of speech, noun, verb यासारखे 8 पार्ट्स लिहायचे. प्रोनाऊन बघा या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. डी भाग, पास्ट टेन्स दिलेल्या वाक्याचं करायचं आहे. पीक, वाल्क, लुक, ईडी प्रत्यय लावायचं सगळ्यांना. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2चा ए भाग, कॉमन नाऊन लिहायचे 2 गुणांसाठी. City, river, place, man, girl या पद्धतीने. त्यानंतर 5 नावं लिहा, प्रॉपर नाव. महेंद्र, नर्मदा, ताजमहल, मुंबई अशा पद्धतीने. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द unsafe, safe, uncount, count, unkind, kind. त्यानंतर 3 नाउन्स लिहायचे अनकाउंटेबल, जे मोजता येणार नाही असे. Water, star, milk, sky, hair यासारखे. क्वेश्चन नंबर 3, 5 रिलेटेड वर्ड्स लिहायचे स्कूलला. टीचर, स्टुडंट, ब्लॅकबोर्ड, डस्टर या पद्धतीने. होमला related words picture, table, bed, sofa. सिटीला related word night life, malls, towers, buildings. बघा सर्व शब्द लिहून दाखवलेले आहेत, या पद्धतीने ते कंप्लीट करा 2-2 गुणांसाठी. बी भाग बघा, रिकाम्या जागी अचूक शब्द टाकायचे आपल्याला. राईट या रॉंग लिहायचे, चूक की बरोबर ते दिलेलं विधान. पहिले 2 विधानं रॉंग आहेत आणि तिसरं बरोबर आहे. त्यानंतर सी बघा, शॉर्टकट शब्द दिलेले आहेत, त्याचे आपण लॉंगकट शब्द लिहायचा आहे. Search lights, study, plan a action या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आपल्याला विशिंग कार्ड तयार करायचे 4 गुणांसाठी दीपावलीसारखं. या ठिकाणी एक नमुना दिलेला आहे, आपल्या पाठ्यपुस्तकात पण आहे, तसं प्रॉपर कार्ड तयार करा. त्यानंतर निगेटिव्ह वर्ड्स लिहायचेत आपल्याला 4 गुणांसाठी. बघा काही शब्द लिहून दाखवलेले आहेत, त्या पद्धतीने आपण लिहा. Ignore, dirty, not, bad, pain, sad या पद्धतीने. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वी इंग्लिशची संकलित मूल्यमापन 1ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यानंतर आपल्याला कोणता व्हिडिओ हवा तेही कळवा, म्हणजे मला त्या विषयाची लिंक आपल्याला पाठवता येईल. हा व्हिडिओ मित्रांना शेअर करा.
आणि यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.